आशू, हे बघ, माझे माझे पप्पा गेले ना, तेव्हा मला असंच वाटलं होतं, हे असंच होतं सगळं, की काहीच उरलं नाही आहे, सगळं संपलं. पण पप्पांची शिकवण होती आणि ही एवढीच गुंतवणूक होती.
नाही नाही.
नाही का? तेव्हा माझ्या हातात काही नव्हतं, फक्त ही जागा होती आणि पप्पांच्या आठवणी होत्या. पप्पांची शिकवण होती, हीच गुंतवणूक आहे माझी आणि त्याच्या जोरावरच हे अख्खं गॅरेज उभं केलं.
अगं पण माझ्याकडे तर हे
आहे.
शिवा, माझ्याकडे तर
आहे आशू, आहे. भाऊंचा विश्वास आहे. हे बघ, सीताईंनी तुला चॅलेंज दिलंय, पण त्यांच्या नकळत काय रेडी चॅलेंज दिलंय, पण त्यांच्याही नकळत त्यांनी तुला मार्ग दाखवलाय स्वतःच्या पायावर उभं राहायचा.
तुला नवीन मार्ग दाखवला.
हे बघ, सगळ्यांनी खूप आशा लावली आहे आणि त्याच जिद्दीने आपल्याला पुढे जायचं आहे. आता स्टार्टर मारलाय ना, आता मागे नाही फिरायचं. आशू, हे बघ, आपण सगळं नीट करू, सगळं नीट होईल. तू नको काळजी करू. हां,
शिवा, तू माझ्यासाठी एवढं करतेस.
सगळं आहे तुझ्याकडे. भाऊंचा विश्वास आहे. सीताने तुला चॅलेंज दिलंय, पण त्यांच्याही नकळत सगळं आहे तुझ्याकडे. खरंच सगळं आहे. भाऊंचा विश्वास आहे. सीताईने तुला चॅलेंज दिलंय, बरोबर आहे, पण त्यांच्याही नकळत त्यांनी तुला मार्ग दाखवला आहे स्वतःच्या पायावर उभं राहायचा. हे बघ, सगळ्यांची आशा आहे तुझ्याकडे, खरंच.
प्रत्येक घेऊया आपण.
आशू, सगळ्या आशेने बघतायत तुझ्याकडे. त्यातनंच जिद्द घ्यायची आणि पुढे व्हायचं. आणि आता स्टार्टर मारलाय की नाही, मग रिव्हर्स नाही मारायचा गाडीला. सगळं मार्गावर येईल, सगळं नीट करू आपण.
नाही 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 नाही, ते गाडी.
आपण.
स्टार्टर मारलाय की नाही,
नाही.
जायचंच नाही. आपण बरोबर चाललोय आशू.
हा भीती वाटते पण तू एवढी काळजी घेतेस माझी. इथून पुढं कसं होईल याची भीती वाटते.
हे बघ, शांत हो आशू, सगळं. तू ये, तू इथे थांब.
Voice over.